Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
साक्री तालुक्यातील खोरी गावात भीषण आग, दोन घरांचे मोठे नुकसान. साक्री तालुक्यातील खोरी गावात आज पहाटे भीषण आग लागून दोन घरांचे मोठे नुकसान झाले. ही घटना आज सकाळी सहा वाजेच्या सुमारास घडली. या आगीत राजेंद्र ओमकार शिंदे आणि परशुराम ओमकार शिंदे या सख्ख्या भावांची घरे पूर्णतः जळून खाक झाली आहेत. प्राथमिक माहितीनुसार ही आग विजेच्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. आगीत घरातील संपूर्ण संसारोपयोगी वस्तू, रोख रक्कम आणि अन्य साहित्य जळून खाक झालंय. सदर कुटुंब आर्थिकदृष्ट्या कमकुवत असल्यामुळे या आगीत त्यांचे मोठे नुकसान झाले. स्थानिक प्रशासन आणि ग्रामस्थांनी तातडीने मदत कार्य सुरू केले असून अधिकाऱ्यांकडून पंचनामा करण्यात येतोय. प्रशासनाकडून नुकसान भरपाईसाठी मदतीची अपेक्षा व्यक्त करण्यात येते. प्रतिनिधी निलेश सावळे, झेप मराठी, साक्री.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.